काय परिस्थिती आहे? आया बहिणी फार मोठ्या संख्येने या ठिकाणी आहे. धृतराष्ट्रासारखा आंधळा राजा होऊन जर कारभार चालवणार असाल तर महाभारत झाल्याशिवाय राहणार नाही. कारण या आंधळ्या धृतराष्ट्राने समाजरूपी द्रौपदीचं वस्त्रहरण केलेलं आहे, तिचं अर्थहरण केलेलं आहे. महागाई आणि बेरोजगारीमध्ये हा समाज होरपळून टाकलेला आहे. त्या काळामध्ये नेत्रदानाची जर सोय असती महाभारतामध्ये, तुम्हाला सांगतो, तर निश्चितपणे धृतराष्ट्राने आणि गांधारीने कोणाचे तरी डोळे लावून नेत्रदान करून घेतलं असता आणि उघड्या डोळ्यांनी कारभार केला असता. पण महाभारतात तसं झालं नाही. प्रकरण कुरुक्षेत्रावर गेलं. आजही परिस्थिती तेच आहे, पण आज नेत्रदानाची सवलत आहे. तुम्ही म्हणा, "हो साहेब, आज नेत्रदान होत आहे. जेजेला, केईएमला, नायरला आमच्या नेत्रदान होत आहे." बरोबर आहे. आजच्या अंध धृतराष्ट्राने नेत्रदान करून घेतलंय, स्वतः डोळे लावून घेतले. पण बहुजन बांधवांनो, भगिनीनो, तुमचं आमचं दुर्दैव की त्यांनी अदानी अंबानीचे डोळे लावून घेतले. त्याच्यामुळे त्याला तुमची दुःख समजतच नाही, त्याला फक्त त्यांची दुःख समजतात. त्यांचे 10 लाख करोड कसे माफ करायचे, देशाबाहेर कसे पळवून लावायचे, तेवढंच समजतं. आणि तुम्हाला पिळण्यासाठी दुःशासन आणि दुर्योधन आहेत ना, अरे सलाम करावा असं वाटतो त्या महर्षी व्यासांना. काय नावं दिली, दुर्योधन. धन कमवून, काळा पैसा कमवून, समाजाचं अहित करून, पैशानी समाजाला नागडं करून श्रीमंत झालेले दुर्योधन, दुर्मार्गाने धन कमवून उन्मत्त झालेले दुर्योधन. अदानी, अंबानी ही जी नावं तुमच्या समोर येतात आहे, विकासाच्या वल्गना करतात. अरे लाज वाटली पाहिजे. फक्त 2% लोकांचा विकास म्हणजे 98% भारत मातेचा विकास नाही. कुठल्या तोंडाने तुम्ही भारत माता की जय म्हणताय? हे दुर्योधन प्रत्यक्ष समाजरूपी द्रौपदीच्या साडीला हात घालत नाही. त्यांना गरजच नाही तसं करण्याची, कारण त्यांच्या हाती आहे दुःशासन, ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स. अरे हे दुःशासन नाही तर काय? दुर्मार्गाने चालवलं शासन नाही तर काय? हे प्रश्न आज तुमच्या मनाला पडले पाहिजे. हात बांधून इथे येऊन बसला तुम्ही, तुमचा वेळ काढून भाषण ऐकायला, ही परिस्थिती तुमच्यावर का आली? तेच महाभारत आहे, तीच द्रौपदी आहे, तोच दुःशासन आहे, तोच दुर्योधन आहे. आणि आंधळा राजा भांडवलांचे, अभिजनांचे डोळे लावून बहुजनांचं शोषण करण्यासाठी या ठिकाणी आले.
आणि हे जेव्हा होतं तेव्हा समाजाला वाचवायला कोणीतरी एक जन्म घेतो आणि येतो. तशी ही इंडिया अलायन्स गठबंधन, इंडिया आघाडी निर्माण झालेली आहे आणि इंडिया आघाडीचा प्रत्येक अंश पेटून उठलेला आहे. परवा मी शरद पवार आणि उद्धव ठाकरे सोबत हिंगणघाटच्या सभेमध्ये होतो. अख्खा महाराष्ट्र पेटलेला आहे, वर्धा पेटलेला आहे, बुलढाणा पेटलेला आहे. आज ज्या ज्या ठिकाणी 6 ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मतदान होत आहे, 6च्या 6 जागा बीजेपीच्या विरोधात लोकांनी मतदान केलेलं आहे. आणि शेवटची ओळ सांगतो, तरी बांधवांनो युद्धासाठी तयार राहा, कारण सुप्रीम कोर्टाने काल जो निर्णय दिला, सुप्रीम कोर्टाला विनंती केली आम्ही सगळ्यांनी मिळून, आमच्या दिल्लीच्या पक्षांनी पिटिशन टाकलं की 100% व्हीव्हीपॅटचे स्लिप, जे आता स्लिप एक्सप्लेन करून सांगितली तुम्हाला, ती मोजा. तुम्ही 100% का मोजत नाही? सुप्रीम कोर्टाने नाही म्हटलेलं आहे, निकाल निवडणूक आयोगाच्या बाजूने दिलेला आहे. मला वाटतं या निकालाने भारतीय लोकशाही वाचवण्याची शेवटची आशा जी सन्माननीय सुप्रीम कोर्टाकडून होती ती मावळलेली आहे. आणि असं झालं असेल तर आपल्याला याचा विचार करावा लागेल की या देशाचं संविधान आपल्याला वाचवायचं आहे, या देशाची लोकशाही वाचवायची आहे. ईव्हीएमचा जर प्रकार करून तुम्ही सत्तेमध्ये तिसऱ्यांदा येऊनच दाखवा, संसद जब गूंगी हो जाती है तो सड़कें गूंज उठती है. आम्ही सडकेवर येऊन तुमचा प्रतिकार करू, त्या युद्धासाठी आपण तयार राहिलो पाहिजे. आणि शेवटची ओळ तुम्हाला सांगतो, हे का केलं पाहिजे की पोटतिडकीने एक निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त एसीपी इथे बोंबलतोय, का बोंबलतोय? Why I am shouting? कल जाकर अगर तुम्हारे घर में तुम्हारे बच्चे पूछेंगे कि इतना पढ़ा लिखा, बहुत शानपट्टी करके बड़े बड़े पक्ष का बड़ा बड़ा पदाधिकारी होता हुआ फिर रहा था, अरे तेरे नाक के नीचे देश का संविधान दफनाया जा रहा था, लोकशाही मारी जा रही थी, तब तू क्या कर रहा था? कम से कम उनको बोलने के लिए रहेगा, अरे मैं तब तक चिल्ला के सड़कों पे आके इन महाशक्तियों का प्रतिकार करता था और इनको कैसे सत्ता से हटाने का है उसकी अदनी सी क्यों न हो कोशिश मैं मेरी जुबान से करता था. ये जो रास्ता है, भारत माता की, भारत माता की. ये रास्ते, जिस रास्ते पे तुम चल रहे हो वो रास्ते तुम्हारे चलने का सबब मांगते हैं. शेर कहता हूं, भाषण खत्म करता हूं. ऐ मेरे पांव के छालों, ऐ मेरे पाँव के छालो, अब तुम लहू उगालो, क्योंकि ये रास्ते तुम्हारे चलने का सबूत मांगते हैं. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ आहे तुम्हाला, या शक्तीला, हुकुमशाहीला आपण गाडूनच दम घेणार. जय महाराष्ट्र, जय हिंद.